सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे मावळते अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव हे नूतन अध्यक्ष माननीय रणजितसिंह देशमुख यांच्याकडे कार्यभार सुपूर्द करतायत. आदरणीय माजी मुख्यमंत्री बाबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आता मावळत्या अध्यक्षांचा सर्वप्रथम बाबा त्यांचं स्वागत करतील.
मध्ये पत्र द्या, ते पत्र द्या मध्ये.
हा, पत्र द्या.
ठीक आहे का?
ठीक.
ठीक आहे, बसा. या, राजू. या.
बाबा, एक मिनिट समोर.
तर आता नव्या अध्यक्षांना हात एक घ्या आता. तुम्ही घालताय.
एक मिनिट समोर.
दोघे घ्या. हो. ठीक आहे.
दोघांनी मिळून टाका.
आज तुरे काय ठेवले नाही.
हो.
हा, झालं, झालं.
एक मिनिट समोर. समोर बाबा इथे.
इकडे बघा.
ओके.
दिलगिरी व्यक्त करतो. आज मुंबईहून सकाळी निघालो, रस्त्यामध्ये पाऊस आणि घाट जामच्या परिस्थितीमुळे खूप वेळ झाला आणि पूर्वनियोजित कार्यक्रमाला जरा वेळ झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आत्ताच आम्ही सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नूतन जिल्हाध्यक्षपदी मावळते अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव आणि माझ्या उपस्थितीमध्ये आमचे नूतन अध्यक्ष सन्माननीय रणजितसिंहजी देशमुख त्यांना पदभार सोपवलेला आहे आणि त्यांना जुन्या मावळत्या अध्यक्षांनी आणि मी दोघांनी मिळून अध्यक्षपदाच्या खुर्चीपर्यंत नेऊन त्यांना खुर्चीमध्ये पोहोचवलेलं आहे. त्यामुळे यापुढं रणजित सिंगजी सातारा जिल्ह्याच्या काँग्रेसची धुरा ताकदीने सांभाळणार आहेत. त्याला आमच्या सर्वांच्या माझ्या व्यक्तिगत हार्दिक शुभेच्छा देतो. आज हा कार्यक्रम अत्यंत साधेपणानं करायचं आम्ही ठरवलं होतं, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळं नंतर आम्ही काही दिवसानंतर चांगला मोठा मेळावा घेऊन पुन्हा त्यांचं स्वागत सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बद्दल तयारी करण्याकरताही देखील आम्ही लवकरच अध्यक्षांच्या परवानगीने आम्ही बैठका घेणार आहोत. तालुकवार बैठका घेतल्या जातील, जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्या जातील. आपण इथं सर्व आल्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. आम्ही थोडा आमचा कार्यकारिणीच्या सोबतचा कार्यक्रम करून पुन्हा येऊ. आपल्याला काही बोलायचं असेल आपण बोलू. धन्यवाद. तुम्हाला घेतलं मी.
मी सातारा जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि डॉक्टर सुरेश जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये यशवंत विचाराचं राजकारण भविष्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. नमस्कार.